शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या कृषिमित्र विशाल या चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि कापूस पिकातील सगळ्यात मोठ्या समस्येवर जर तुम्हाला समाधान हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर तुम्ही कापूस पिकाचा विचार केला तर कपाशीमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त जे उत्पादनामध्ये घट होते तर ते का होत असेल बरं? तरी होते शेतकरी मित्रांनो कापूस पिकातील तण किंवा गवत, ज्याच्यामुळे जे की सहजासहजी नियंत्रित होत नाही आणि आपला खूप जास्तीत जास्त खर्च देखील तिथं झालेला पाहायला मिळतो. त्याच्यासाठी आपल्याला मजूर लावे लावावे लागतात, बैल मशागत करावी लागते व तसेच वेगवेगळी तणनाशकं देखील आपण फवारणी करतो, परंतु त्याचा आपल्याला जास्त फायदा होत नाही. तर मित्रांनो, कापूस पिकातील उत्तम तण नियंत्रण करायचे असेल तर जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. तर ते का बरं? शेतकरी बंधूंनो, लाखो शेतकऱ्यांचा विश्वास असलेली गोदरेज कंपनी घेऊन आली आहे पायना प्रमाणित हिटविड मॅक्स या नावाचे तणनाशक, जे आहे इतर तणनाशकांमध्ये श्रेष्ठ. तर मित्रांनो, हिटविड मॅक्स या तणनाशकाने आपल्या कापूस पिकातील सर्वच तण नियंत्रण होते. जसं लांब पानाचे तण, रुंद पानाचे तण असे दोघेही तण आपल्याला जास्तीत जास्त नियंत्रित झालेले पाहायला मिळते व जे नियंत्रण आहे तर ते दीर्घकाळ आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हिटविड मॅक्स या तणनाशकाचा वापर कसा करावा? मित्रांनो, प्रति एकरसाठी चारशे पन्नास मिली या औषधाची फवारणी करणं गरजेचं आहे व ते त्या टायमाला आपल्या कापूस पिकातील जे तण आहे तर ते दोन ते तीन पानावर असणं गरजेचं आहे. जेव्हा आपण या तणनाशकाची फवारणी करतो तर आपल्या कापूस पिकाला कुठल्याही प्रकारे हानी होत नाही व सुरुवातीच्या काळापासून आपल्या कापूस पिकातील जे तण आहे तर ते नियंत्रित होते. तर शेतकरी मित्रांनो, पायना चिन्ह असलेले हिटविड मॅक्स हे तणनाशक आपल्या कापूस पिकातील जास्तीत जास्त तण नियंत्रण होण्यासाठी अवश्य वापरा व तुम्हाला कुठलाही प्रश्न पडला असेल तर खाली कमेंट करायला विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.